SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
कामाच्या मोबदल्यात ठेकेदारांकडून लाच स्वीकारणाऱ्या कल्याण डोंबिवली पालिकेच्या अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आले आहे. संजय सोमवंशी असे अधिकाऱ्याचे नाव असून ते महापालिकेच्या दक्षता आणि गुणवत्ता नियंत्रण विभागाच्या कनिष्ठ अभियंता तथा प्रयोगशाळा सहाय्यक अधिकारी म्हणून कार्यरत आहे. कॉन्क्रीट रस्ता आणि गटाराच्या कामाच्या गुणवत्ता तपासणीसाठी सोमवंशी यांनी लाच स्वीकारतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी सोमवंशी यांना तडकाफडकी निलंबित केले.
काय प्रश्न?
आगे बढ़ाओ यार, अटक नहीं जाओ, अटक नहीं जावे अपन ना चलने में.
रौनक काय?
काल
दोन दिले ना, पैसे घेऊन ये ना उदय का. तो उदय कसा माहिती का, फ्लाइंग स्क्वॉड आहे त्याचा. तो द्यायला येतो एक, घ्यायला येतो एक, आणि मग दरवेळेस आपला नमस्कार करतो आणि पुढे पुढे चालतो तो. इकडे दादा आणि तिकडे तो दादा, दोन दादा आहेत माझ्या कुंडलीमध्ये बरोबर, इकडे आणि इकडे असे.
झालं.
आणि हा दादाचं छोटं पिल्लू, हे पण कुंडलीमध्ये कुठेतरी फिरत असतं माझ्या.
काढूनच टाकलं. इथं काम चालू आहे.
4 वाजता येतो. झालं तुझं काम झालं?
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.